विद्यार्थ्यांनो स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक महादेव तोदले यांचे आवाहन. हरळी येथील सिम्बायोसिस स्कूलमध्ये झाला दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ. खेड्यातील आहोत म्हणून न्यूनगंड न बाळगता कर्तृत्व सिद्ध केलेली बरीच लोकही खेड्यातूनच आलेले आहेत हे लक्षात घ्या. आजच्या काळात इतरांपेक्षा तुम्ही कसे वेगळे आहात किंवा इतरांच्यापेक्षा तुमच्याकडे विशेष कौशल्य काय आहे हे दाखवणे गरजेचे आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनो तुमच्यातील वेगळेपण ओळखा आणि स्वतःला सिद्ध करून भविष्यातील अनेक परीक्षांना तोंड देण्यासाठी सज्ज व्हा. तुम्हाला यश नक्की मिळेल असे प्रतिपादन सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक महादेव तोदले यांनी केले. ते हरळी बुद्रुक येथील सिम्बायोसिस स्कूलमध्ये आयोजित दहावीच्या विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा समारंभात बोलत होते. ते पुढे म्हणाले, खडतर प्रवासातूनच यशाचा मार्ग काढायचा असतो, त्यामुळे भविष्याचा विचार करत दहावी ही शैक्षणिक जीवनातील पहिली पायरी आहे. विद्यार्थ्यांनो या परीक्षेला सामोरे जाताना घाबरून न जाता निर्भयपणे परीक्षा द्या आणि उज्ज्वल यश मिळवून आई वडील आणि गुरूंचे नाव उज्ज्वल करा. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिम्बायोसिस व्यवस्थापन समितीचे सदस्य डॉक्टर सतीश घाळी होते. त्यांनी आपल्या मनोगतातून सिम्बायोसिस सारख्या शिक्षण संकुलात शिक्षण घेण्याचे भाग्य तुम्हा विद्यार्थ्यांना लाभले आहे, त्यामुळे भविष्यात वाटचाल करताना निश्चितच तुम्हाला याचा मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष डॉक्टर मुजुमदार सर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांनी भविष्यात वाटचाल करावी आणि शाळेचे व गावचे नाव देशपातळीवर न्यावे असे सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीतानं झाली. प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका वहिदा मुल्ला यांनी केलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ आणि पेन देऊन आशीर्वाद आणि बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी दहावीच्या विद्यार्थ्यांकडून शाळेला भेटवस्तू देण्यात आली. या प्रसंगी वर्गशिक्षक संतोष आंबी यांच्यासह श्रेया पाटील, सलोनी पाटील, सुजल कुंभार, तेजस रेडेकर या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रावसाहेब मुरगी यांनी केलं तर आभार राजेंद्र सेलार यांनी मानले. यावेळी अरुण हरळीकर, रामचंद्र होडगे, किरण पाटील, भाऊराव पाटील, संजय पाटील, पोलीस पाटील रेणुका परीट, कविता कागणीकर, अतुल आहिरे, अशोक पाटील, अनुपमा देसाई, दिगंबर पाटील, दत्ता गोंधळी, यल्लापा कोळी, इंद्रजित पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.